मराठा समाजाच्या तरुणांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, या ठिकाणी आपण आपल्या हक्कासाठी आंदोलन करतोय, परंतु आंदोलन करत असताना आपल्या पदरी काय पडलं त्याचा आपण वापर केला का? उदाहरणार्थ, एका मोठ्या मुंबईच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या मराठा समाजाच्या पदरी काय पडलं? आज मराठा समाजाच्या पदरी पडलं ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, ज्या महामंडळामधून 1 लाख मराठा उद्योजक होऊ शकले. आज त्या आंदोलनामधून सारथीसारखी संस्था तयार केली, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या शिक्षणाकरिता आपल्याला स्कॉलरशिप मिळते, किंबहुना तुम्हाला जर शहरी भागामध्ये राहायचं असेल तर तुम्हाला तिथं निर्वाह भत्ताही त्या ठिकाणी मिळाला जातो. आता नव्यानं सारथीमधून अशा काही प्रशिक्षण नवीन कोर्सेस डेव्हलप केलेले आहेत, ज्या कोर्सेसच्या माध्यमातून म्हणतात ना फुकट त्या ठिकाणी प्रशिक्षण मिळतं आणि त्याचा भत्ताही मिळतो. म्हणजे आता आंदोलन ही ठीक आहे, पण तो आंदोलनाच्या पलीकडे नंतर काय, तर तरुणांनी महामंडळ आहे, तरुणांनी सारथी आहे, या प्रशिक्षण या महामंडळाचा वापर करून आर्थिक परिस्थिती सुधारण्याकरिता आता आपलं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
हे.